नमस्कार. मी Yogita Mokde नवी दृष्टीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. खरंच तुमचे सर्वांचे खूप खूप आभार, कारण नवी दृष्टीचा जो एक उद्देश होता की कुठ माझ्या दोन शब्दांनी कुठल्या एकाच्याही जीवनामध्ये जर थोडाफार का होईना बदल झाला तर या नवी दृष्टीचे सार्थक होईल आहे. आणि म्हणजे तुमचे पर्सनली आलेला जो मेसेज असतो किंवा एखादा एखाद्याने केलेला कॉल असतो, खरंच हा माझ्यासाठी म्हणजे इतका समाधान देऊन जातो की मी जे काही काम करते आहे ते करायला मला अजून म्हणजे म्हणजे प्रेरणा मिळते किंवा अजून प्रोत्साहन येतं की नाही, मी अजून काहीतरी केलं पाहिजे. खूप खूप धन्यवाद. तुमचे तुमच्या शुभेच्छा पण माझ्यासोबत आहेत आणि या युनिव्हर्सचे पण मी खूप धन्यवाद मानते. <clears throat> आजचा नवी दृष्टीचा विषय आहे असामान्य व्यक्तीच इतिहास रचतो. हो, ज्या वेळेला काही लोक तुमच्यावर हसायला लागले तर नक्की समजा तुम्ही योग्य ट्रॅकवर आहे, म्हणजे तुम्ही योग्य मार्गावर आहात. मानवी जीवनाची प्र प्रवृत्तीच आहे की कुणाला समोर गेलेलं किंवा स्वतःपेक्षा आपल्यासमोर कोणी जात आहे आणि आपण त्याच्यासमोर हरतो आहे हे तो सहन करूच शकत नाही. सामान्य जनासारखं न वागता जरा काही इतर कराल तर लोक हसतील, टिंगल उडवतील, तुम्हाला घमेंडी म्हणतील किंवा एकटा राहतो म्हणतील किंवा कदाचित तुमच्यावर नावं बोटेल ठेवतील. मात्र लोकांच्या बोलण्याला वा व्यवहाराला घाबरू नका. तुमच्या ध्येयपूर्तीसाठी जेही करावे लागेल त्यासाठी मग तुमचं त्याग, समर्पण, परिश्रम, मेहनत, अभ्यास, पैसा जरी जात असेल आहे तरीही करा. तुमचं ध्येय पूर्ण करण्यासाठी दिवस रात्र एक करा, कारण असामान्य व्यक्तीच हा इतिहास रचतो. आणि हा रचणं इतकं सोपं नाही आहे. आपण त्याच्या पद्धतीही पाहिल्या. एवढं करत असताना इतर <clears throat> लोक काय म्हणतील याचा विचार करायचा नाहीच आहे, पण इतर लोक तर तुम्हाला म्हणजे इतरांचा तर तुम्हाला विरोध पत्करावाच लागेल लागणारच आहेत. त्याचबरोबर सर्वात पहिल्यांदा इव्हन तुम्हाला घरच्यांपासनंही सगळे सोबत असतील असं नाही, पण घरातील एक किंवा दोन किंवा तीन व्यक्ती इतके तुमच्यासमोर आणि तुमच्या पाठीशी राहतील आहे, त्यांचा साथ घेऊन, त्यांच्यावर विश्वास ठेवून, स्वतःवर विश्वास ठेवून, त्या देवावर आणि त्या ब्रह्मांडावर विश्वास ठेवून आपले पाऊल पुढे टाका आणि बघा, हा इतिहास रचायला तुम्हाला वेळ लागणार नाही. चला तर मग नवा इतिहास रचायला तुम्हाला तुमच्या नव्या प्रवासासाठी नवी दृष्टीच्या नव्याने खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.